आधुनिक युगात विकसित राष्ट्र घडवून आणताना भावी पिढीचे योगदान नेहमीच महत्त्वपूर्ण असते, असं प्रतिपादन ॲडव्होकेट शशिकांत अहिरे यांनी केले. अहिरेश्वर कॅम्पस येथील Sai International School and Junior College, Lakhmapur येथे राष्ट्रीय युवा दिन, स्वामी विवेकानंद जयंती व राजमाता जिजाऊ जयंती दिनी आयोजित कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते. स्वामी विवेकानंद व राजमाता जिजाऊ यांचे कार्य विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणे व त्यांच्या योगदानातून विद्यार्थ्यांना प्रेरणा प्रदान करणे या उद्देशाने संस्थेद्वारे आज वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. याप्रसंगी इयत्ता पहिली ते 12वी विज्ञान शाखेतील सहभाग नोंदवत आपले विचार व्यक्त केले. संस्थेचे संस्थापक चेअरमन ॲडव्होकेट शशिकांत अहिरे, प्राचार्या प्राध्यापक रोशनी अहिरे हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते प्रतिमापूजन करण्यात आले. इयत्ता सहावीमधील अनंत शिरोळे व सिद्धी कापडणीस या विद्यार्थ्यांची अनुक्रमे स्वामी विवेकानंद व राजमाता जिजाऊ यांच्या वेशभूषा कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण होत्या. कलाशिक्षक पवन अहिरे व शिक्षक दीपक काळे यांच्या मार्गदर्शनाखाली इयत्ता 11वी विज्ञान शाखेच्या विद्यार्थिनींनी रेखाटलेल्या स्वामी विवेकानंद व राजमाता जिजाऊ यांच्या रांगोळी कलेचे उपस्थितांनी कौतुक केले. वंदे मातरमने कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चेतना देवरे व लक्ष्मी साळुंखे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.